आमच्याच वेळी माईक बंद होतो, असंच आम्हाला वेटिंग मध्ये ठेवतात. सीएम त्यांनी आता वक्ता म्हणून वेटिंग मध्ये ठेवलं होतं मला. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराजजी चव्हाण, या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आपल्या राज्याचे एक ज्येष्ठ मंत्री हर्षवर्धन पाटील, विलासरावचे विलासरावजींचे आणि माझे मित्र उल्हासरावजी पवार. मला एकच पवार मित्र आहे, मी त्यांना मित्र मानतो, ते मला मानतात की नाही ते मला माहित नाही. माझे मित्र आणि राष्ट्रवादीचे नेते श्री विनायकराव मेटे, ज्यांनी हा कार्यक्रम घेतला ते सर्व तरुण मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनी, विलासरावांच्या आठवणी सांगणं हे शक्य आहे, पण आठवणी सांगताय ना खूप वेदना होतात, कारण विलासरावजी असे अचानक निघून गेले की कोणालाच पत्ता लागला नाही. आणि असं अचानक निघून जाण्यामुळं त्यांनी महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या जनतेला एक चटका लावून गेले आणि त्यामुळं त्यांचं हे जाण्याचं वय नव्हतं. त्यांनी अजून या देशात जगून कर्तृत्व गाजवलं अशी वेळ होती, पण अशाच काळात काळाने आपल्याला मोठा दगा दिला, धोका दिला आणि ते आज आपल्यात नाही आहे. मी खूप आज एका कारणाने आनंदी आहे की हा कार्यक्रम घेताना केवळ मराठवाड्याचे नाही तर या ठिकाणी मराठवाडा हितकारणी संस्था, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि कोकण, म्हणजे विलासराव केवळ मराठवाड्याचे नव्हते तर संपूर्ण महाराष्ट्राचे होते. हे आपण आपल्या कृतीने या ठिकाणी दाखवून दिलेले आहे. उल्हास पवार म्हणाले की मुंडे साहेब एका वर्षात दोन दोन वर्ष बसत होते, काय हरकत नाही, बसत होतो, खरं आहे तुम्ही म्हणलात. आणि विलासराव दरवर्षी पास व्हायचे, तसं असल्यामुळेच ते सत्ताधारी पक्षात राहिले आणि विरोधी पक्षात.
मी दरवर्षी पास होत गेलो असतो तर कदाचित सत्ताधारी पक्षात गेलो असतो. विलासरावजी आणि मी खरं म्हणजे आपण सगळेजण जसे प्र प्रदेशाच्या वेगवेगळ्या भागातून इथे शिकायला आला, तसं मी आणि विलासरावजी सुद्धा इथं लॉ कॉलेजचं शिक्षण घ्यायला आलो होतो. आम्ही दोघे एकाच हॉस्टेलचे विद्यार्थी, एकाच हॉस्टेलचे नाही, एकाच बरॅकमध्ये आमच्या दोघांची खोली होती. पण ते मला दोन तीन वर्ष सिनियर होते. एल एल बी झाल्यास त्यांनी डेमॉन्स्ट्रेशन इथं केली, त्यामुळं त्यांची माझी ओळख तिकडचीच होती, कारण आम्ही दोघेही पंचायत समितीला निवडून आलो होतो. आणि त्यांचा आणि माझी एकच गोष्ट एक नव्हती, म्हणजे त्यांची मेस लॉ कॉलेजची होती आणि माझी मेस बीएमसीची होती. इथं इथल्या मेसमध्ये आणि ह्या बीएमसीच्या मेसमध्ये मी चार वर्ष जेवलेलो आहे. म्हणजे तुम या बीएमसीच अन्न खाऊन मी एवढा मोठा झालेलो. तर आता मला माहित नाही, पण गोपाळ शेट्टी म्हणून होते, त्यांचा मेस होती आणि त्यांचं एक एच एन हॉस्टेल होतं, त्याची मला आज आठवण झाली. मी फक्त जेवणाची आठवण सांगतो, भरपूर आठवणी, पण त्या तुम्हाला मला सांगता येणार नाही. समजदार को इशारा काफी. तुम्हाला मला काय म्हणायचं, तुमचं हे कळण्याचंच वय आहे आणि त्यामुळं मला सगळ्या काही आठवणी आम्हा दोघांच्याही सांगता येणार नाही. परंतु विलासराव एक दिलदार माणूस होता, त्यांचं व्यक्तिमत्व दिमागदार होतं, ते प्रखर अस्सल आणि पट्टीचे वक्ते होते, ते विलक्षण बुद्धिमान होते, हजर जवाबी होते. म्हणजे एखाद्या व्यक्तीत असावे सगळे गुण हे विलासरावांच्या मध्ये होते. सगळ्यात महत्वाचा गुण होता मैत्रीला जागणारे ते होते. हा दुर्मिळ गुण हा फार व्यक्तीमध्ये कमी असतो. आणि मी एका पक्षाचा, ते एका पक्षाचे, तरी सुद्धा आमची मैत्री ही जीवनभर टिकली. त्या मैत्रीत बिब्बा घालण्याचे अनेकांनी प्रयत्न केले. बिब्बा शब्द मराठवाड्यात लोकांना समजेल, परंतु आमची मैत्री ही अतूट राहिली. आमच्या दोघांचे फोटो आमच्या पक्षात नेऊन लोक आमच्या विरोधात दाखवायचे, हे कसे एक आहेत, कसे एक आहेत. पण आम्ही आमच्या ह्याच्या पूर्वी होती, आम्ही दोघे राजकारणात आलो नव्हतो तेव्हाची होती. राजकारणात गेल्यास सुद्धा ते टिकवली. योगायोगाचा भाग, आम्ही एकदाच आमदार झालो, एकदाच खासदार झालो, सगळं हे जरी खरं असलं तरी ती मैत्री आमची कॉलेजच्या जीवनातली होती आणि म्हणून ती मैत्री घट्ट झाली. विलासरावच्या मामांचं गाव आणि माझं गाव ह्याच्यामधून एक नदी वाहते.
आणि विलासराव दरवर्षी आजोळी यायचे, तेव्हा मी त्यांच्याबरोबर आजोळी जायचो. तर इतकं म्हणजे तुम्ही ज्या वयात आहात तेव्हापासून आमचं आणि त्यांचं असं मैत्रीचं नातं होतं आणि ते शेवटपर्यंत टिकलं. विलासराव आणि मी दोघांच्या खूप अशा सवाल जवाब झालेले आहेत. आणि विलासरावच्या गेल्यानंतर दहा त्यांची गाजलेली भाषणं दाखवली. त्या दहाही भाषणात मी आणि ते बोलतो असंच ती भाषण आहे. आमच्या दोघांची जुगलबंदी व्हायची. शेवटचं भाषण त्यांचं आणि माझं जे झालं ते देवगिरी महाविद्यालयाच्या गॅदरिंगमध्ये आमच्या दोघांची ओपन अशी मुलाखत हे देवगिरी कॉलेजच्या, विनायकराव होते त्यावेळी, देवगिरी कॉलेजच्या कॉलेजमध्ये झाली. मग ते सांगायला लागले विलासराव गोपीनाथ मुंडे तर माझ्या आठवणी सांगायच्या तर तुम्हाला. मेन गोपीनाथ राजकारणात होते, ते आमदार होते, मी आमदार आहे, ते खासदार होते, मी खासदार आहे, ते मंत्री होते, मी मंत्री, मी मुख्यमंत्री होतो, ते आमच्यात सगळं साम्य. मी लगेच म्हणालो सगळं साम्य, पण मला कॉलेजमध्ये असताना लव्ह मॅरेज करता आलं ते मात्र विलासरावला जमलं. ते म्हणले ते जमलं असतं पण आमच्या बापदादाच ऐकायचं आम्ही ठरवलं होतं म्हणून जमलं. लगेच त्यांनी उत्तर दिलं. तसं तुम्ही बापदादाच ऐका असं मला तुम्हाला सांगायचं. तर असे हजर जबाबी होते. एकदा विनायकराव मेटेने आमचा मला मराठवाडा पुरस्कार दिला, मराठवाडा गौरव. त्याच्या आधी विलासरावला त्यांनी पुरस्कार दिला होता. तेव्हा विलासराव कोणीच नव्हते, मंत्री नाही, आमदार सुद्धा नव्हते. तेव्हा त्याने, आणि तो माझ्या हस्ते दिला त्यांना, कारण मी राज्याचा उपमुख्यमंत्री होतो. पण विलासराव नंतर मुख्यमंत्री झाले, मी कोणीच नव्हतो. आणि मग तेव्हा त्यांनी पुरस्कार, ह्यांनी मला पुरस्कार मराठवाडा गौरव त्यांच्या हाताने दिला. मग माझं भाषण आधी होतं, मला मराठवाडा पुरस्कार जो होतो तो उद्याचा मुख्यमंत्री होतो. कारण तुम्हाला मी दिला होता तेव्हा तुम्ही झाला, आता तुम्ही दिला, आता मी होणार, असं मी त्यांना म्हणत. ते इतके हजर जबाबी होते. हा पुरस्कार कायम विरोधी पक्षात राहण्यासाठी देण्यात आला. हा पुरस्कार तुमच्या मनात कधीच मुख्यमंत्रीपणाचा विचार येऊ नये यासाठी मीच विनायकराव मेटेंना तुम्हाला द्यायला लागला. असं त्यांचं आणि माझा सांगण्यासारखी एक गोष्ट की मी पहिल्यांदा राज्याचा विरोधी पक्षनेता झालो ते विलासराव मेटे. आमच्या दोघांची मैत्री घट्ट होती. शिवसेना फुटली आणि मग शिवसेनेचे अठरा आमदार बाहेर गेले, म्हणजे मी आपोआपच विरोधी पक्षनेता होत होतो. पण मध्ये काय झालं की शिवसेनेचे सहा आमदार परत गेले, राहिले बारा. पण बारा फुटले असते तर शिवसेनेचाच विरोधी पक्षनेता राहिला असता. मग विलासराव म्हणले, माय फ्रेंड, तुम्हाला विरोधी पक्षनेता राहायचं, म्हणून मी होऊ शकत नाही. ते म्हणले, मी संसदीय कामकाज मंत्री आहे, भुजबळांना कधी पक्षात घ्यायचं हे माझ्या हातात आहे. तुम्हाला काय सांगायचंय? ते म्हणले, मला काय करायचं ते करतो. मी भुजबळांना सांगितलंय, तेरा माणसं घेऊन येतील तेव्हाच प्रवेश.